पनवेलच्या एस टी डेपोची अवस्था अतिशय बिकट आहे. एकीकडे पाहायला गेलं तर पनवेलमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम होत आहे, तर दुसरीकडे विविध विकास कामाचं देखील काम जोराने सुरू आहे. मात्र सरकारी मुबलक भावात वर्षानुवर्ष चालणारी किंवा पिढ्यानी पिढ्या चालत असलेली एस टी आणि एस टी डेपोची अवस्था अतिशय बिकट आहे आणि पावसाळ्यामध्ये तर त्यामध्ये घाणीचं साम्राज्य पाहायला मिळत आहे. सर्वसामान्य नागरिकांना लालपरी म्हणून पाहत असलेल्या एस टीची आज ही अवस्था आहे. त्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पनवेल महानगर शहर सचिव नितीन काळे यांनी तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी बरेच वर्षापासून रखडलेल्या पनवेल महानगर बरेच वर्षापासून रखडलेल्या पनवेल एस टी बस डेपोचे भूमिपूजन करून नूतनीकरण करण्यात यावे व तिचं काम चालू करून पुन्हा नागरिकांच्या सेवेत यावे यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व दोन्ही उपमुख्यमंत्री यांना कार्यालयात जाऊन भेट देऊन अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या पनवेल डेपोचे एस टी डेपोचं काम व भूमिपूजन नव्याने रूपाने नूतनीकरण करावं यासाठी महाराष्ट्र निर्माण सेनेचे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्या वतीने लेखी पत्रव्यवहार करण्यात आला. पाहूया या संदर्भात महाराष्ट्र छत्तीसचा खास रिपोर्ट.
नमस्कार, आम्ही सन्मान्य राजसाहेबांचे महाराष्ट्र सैनिक.
आज आपण आलोय पनवेलच्या एस टी डेपोमध्ये. या एस टी डेपोची अवस्था इतकी दयनीय झाली आहे की जनावरांचा गोठा असल्यागत या एस टी डेपोची अवस्था आहे. एकीकडे पनवेलमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम होत आहे, एकीकडे पनवेलचं टर्मिनल रेल्वे टर्मिनलचं काम होत आहे, दुसरीकडे पनवेल महानगरपालिकेची भव्य मोठी वास्तू उभी होते. ही झालीच पाहिजे, ही आमच्या पनवेलसाठी अभिमानाची गोष्ट आहे. परंतु ज्या लालपरीने आपल्याबरोबर मागील तीन पिढ्या प्रवास केलेला आहे, ज्या लालपरीने खेड्यापासून शहरापर्यंत, शहरापासून दिल्लीपर्यंत आपल्याला दिशा दाखवलेली आहे, आज ती लालपरी उघड्यावरती नागरिकांना सेवा देते, हे आमचं दुर्भाग्य आहे. मी पनवेलमधील असणारे प्रसार माध्यम, दैनिक वृत्तपत्र, साप्ताहिक वृत्तपत्र यांना विनंती करतो की आपण सर्वांनी मिळून या गोष्टीची दखल घ्यायची. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आपल्याला सन्मान्य राजसाहेबांचं पत्र हे बनवलेलं आहे आणि ते पत्र तुमच्या कार्यालयात सुपूर्द केलेलं आहे. त्याची रिसिव्ह कॉपी सुद्धा आमच्याकडे जमा आहे. आपण या पत्रांची दखल घेऊन या पनवेल एस टी डेपोची भूमिपूजन करून नव्याने रूपांतर या एस टी डेपोचं जनसेवेसाठी, लोककल्याणासाठी लवकरात लवकर चालू कराल अशी आशा बाळगतो. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल, एकीकडे पाहायला गेलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून पनवेलच्या एस टी डेपोच्या तुम्ही नूतनीकरणाच्या भूमिपूजनाच्या तयारीसाठी तुम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा दोन्ही उप उपमुख्यमंत्री असतील यांच्यासोबत पत्रव्यवहार करण्यात आला आहे, काय भावना आहे?
कसं आहे, सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे त्यांच्या परीने महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या परीने काम करतायत, मी महाराष्ट्र शासनाला, प्रशासनाला विनंती करू इच्छितो की आपण पनवेलकडे पनवेलकडेही लक्ष द्या.
हम्म. हम्म. हम्म.
एकीकडे पनवेल हे विकासाच्या गतीने चाललं आहे, एकीकडे आंतरराष्ट्रीय विमानतळ होत आहे, हे दुसरीकडे पनवेलचं मोठं भव्य रेल्वे टर्मिनल होत आहे, महानगरपालिकेची मोठी वास्तू होते.
हम्म.
परंतु ज्या लालपरीने ज्या लालपरीने मागील तीन पिढ्या आपल्याबरोबर प्रवास केला आहे, ज्या लालपरीने आपल्याला खेड्यापासून शहरापर्यंत आणि शहरापासून दिल्लीपर्यंत नेलेलं आहे आणि आज त्या लालपरीचा आपल्याला विसर होतोय.
हां हां. अगदी.
सर्वसामान्य जनतेची जी लालपरी आहे, आज त्या लालपरीचा आपल्याला काय विसर पडतोय?
हां.
माझी महाराष्ट्र शासन प्रशासनाला विनंती आहे की आपण या गोष्टीवरती गांभीर्याने लक्ष घ्यावं आणि हा पनवेलचा एस टी डेपोचा रखडलेला विषय हा तातडीने मार्गी लागावा.
हं. हां.
आणि मला अपेक्षा आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या गोष्टीची नक्कीच दखल घेतील, कारण का येणाऱ्या आगामी निवडणुकांचा जर अनुषंगाने अभ्यास केला तर महाराष्ट्रामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ज्या ज्या ठिकाणी अडचणी त्या त्या ठिकाणी अडचणी सोडवत आहेत आणि तीच अडचण पनवेलची ही सोडवतील असे आम्ही पनवेलचे नागरिक, रहिवासी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही आशा बाळगतो की या गोष्टीला ते लवकरात लवकर तातडीने मार्ग काढतील.
हं. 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 अ, सर, अगदी पाहायला गेलं तर आत्ताच आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून अर्थसंकल्प यामध्ये अनेक विषय मांडण्यात आले, त्यामध्ये एस टी डेपोचा देखील विषय होता. प्रशासन नक्कीच दखल घेत आहे, या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता?
हम्म. अहो, मी पनवेलचे कार्यसम्राट आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर मी यांचा आभार मानतो की आमच्या छोट्याशा कार्यकर्त्यांनी जी दाखवून दिलेली पनवेलची ज्या काय अडचणी आहेत ते त्यांनी आज बघायला गेलं तर महाराष्ट्र शासन दरबारी अधिवेशनामध्ये मांडली आहे.
हं. हं.
मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. त्याचबरोबर त्यांनी पनवेलच्या अनेक समस्याही मांडल्या आहेत. मला आशा आणि अपेक्षा आहे की आमदार साहेबांच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, ते तसेच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हा विषय शासन दरबारी जो घेतलेला आहे तो नक्कीच मार्गी लागेल.
हं.
आणि सन्मान्य राजसाहेबांचं जे पत्र आहे, जे पत्र हे शासन दरबारी गेलं आहे, आजपर्यंत ज्या ज्या मागण्या आम्ही केलेल्या आहेत त्या सन्मान्य राजसाहेबांच्या पत्राची महाराष्ट्र शासनाने दखल घेतलेली आहे आणि तो विषय नक्कीच मार्गी लागेल अशी मला आशा आहे आणि खात्री आहे.
हं. हं. धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या वेळाबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you sir, thank you.
या सगळ्या बाबींवर पाहिल्यानंतर आता प्रशासन किती वेळात नागरिकांच्या सेवेसाठी एस टी डेपो सुरू करणार आणि स्वच्छतेत या नागरिकांना पुन्हा एकदा लालपरीमध्ये फिरण्याचा आणि आनंद घेण्याचा आनंद या ठिकाणी पनवेल डेपोमध्ये सुद्धा पाहायला मिळेल. अशाच बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra News छत्तीस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यासोबतच तुमचा लालपरीसोबतचा अनुभव कमेंटच्या माध्यमातून कळवा.